डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात विस्कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र अर्धांगवायू पाठ कंबर आणि सांदे दुखी हातापायांना मुंग्या येणं टाच दुखी चेहऱ्याचा पॅरालिसिस अॅक्युपंक्चर फिजिओथेरपी जलचिकित्सा चिकित्सा बाष्प चिकित्सा योग चिकित्सा मालिश चिकित्सा चुंबक चिकित्सा आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा संपर्क डॉ रमेश पावसे ठिकाण हिवरगाव पावसा रायतेवाडी रोड तालुका संगमनेर संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस वांबोरी चारीसाठी आमदार प्राजत्त तनपुरे यांनी पाटबंधारे विभागाच्या कार्यकारी अभियंता सायली पाटील यांच्या कार्यालयात ठिय्या आंदोलन केलं मुळा धरणाच्या उजव्या कालव्यावर आधारित आणि राहुरी नगर नेवासा पाथर्डी परिसरातील जिरायत गावांना वरदान असलेली वांबोरी चारी बंद अवस्थेत आहे वांबोरी चारीची नादुरुस्त तिसरी मोटार कार्यान्वित करत योजनेद्वारे शेतकऱ्यांना पाणी मिळेल अशी उपाययोजना करण्यासाठी आमदार तनपुरे यांच्या नेतृत्वाखाली वांबोरी चारी लाभार्थी शेकडो शेतकऱ्यांनी मुळा पाटबंधारे विभागाच्या कार्यकारी अभियंता सायली पाटील यांच्या कार्यालयात ठिया मांडला यावेळी कार्यकारी अभियंता सायली पाटील उपअभियंता विलास पाटील वांबोरी शाखेचे शाखा अभियंता विजय मोगल मुळा यांत्रिकी विभागाचे उपकार्यकारी अभियंता थोरात राहुरीचे शाखा अभियंता गिरे यांनी वांबोरी चारीसंदर्भात माहिती दिली आदरणीय आमचे नेते राजकदा तनपुरे यांच्या माध्यमातून गेली सलग तीन ते चार वर्षे वांबुरी चारीचा हवेविषयी दादानी प्रत्येक शेवटच्या तलावापर्यंत पूर्ण तलाव ओव्हरफ्लो करून भरून दिले हे मागच्या एक वर्षापासून जसं आघाडी सरकार गेलं तेव्हापासून एकही थेंब पाण्याचा ता तलावात आलेला नाहीये आणि शासनाचं पूर्ण दुर्लक्ष आहे तरी दादाच्या माध्यमातून प्रत्येक तलाव भरलेला आहे आज आम माझ्या गावात स्वतः चार तलाव आहेत तर आजू एकही थेंब पाण्याचा आलेलं नाही तरी दां दांदाच्या माध्यमातून वेळेस तलाव भरतील हे आम्हा सर्व शेतकऱ्यांना आणि ग्रामस्थांना अपेक्षा आहे अशा आहे तर आम्ही वारंवार यांना काय या पाठबांधार्याला आम्ही आणि वाबरी चारच्या बाबतीत काय तक्रारी करू आम्हाला जे पाणी पाहिजे आम्ही एक तर ते लाव तिसगाव ह्या एरियामध्ये आणि नेहमी आम्ही आंदोलन करून आम्ही नेहमी तक्रार केल्यानंतर म्हणतात का पाणी देऊ हे करू ते करू परंतु यांनी आम्हाला कधी आत्ता जोपर्यंत दादा मंत्री होते प्राधेदादा तोपर्यंत आम्हाला नेहमी ओव्हरफ्लोचं पाणी आणि आमचे सुद्धा भरून दिले तळ भरून दिले पण त्या सत्ता पालन झाली त्यानंतर इथल्या पालकमंत्र्यांनी किंवा या सरकारने आमच्याकडे दुर्लक्ष करून वारंवार आम्ही तिथं तक्रारी केल्या परंतु तक्रारीचं निरीक्षण तर केलंच नाही परंतु अजून आम्हाला ओव्हरफ्लोचं पाणी किंवा आमचं हक्काचं पाणी आम्हाला अजून दिलेलं नाही आणि वारंवार आम्ही इथं येऊन त्या गोष्टी त्याला सांगितल्या आम्ही गावगावसुद्धा याबाबत आंदोलन केले परंतु तरीसुद्धा तिथं त्या अधिकार लोकांनी खोटं नाटं बोलून आम्हाला असं दहा दिवसात देतो पंधरा दिवसात देतो परंतु अजूनही आमचं त्यांनी जवळजवळ आज सहा ते आठ महिने झाले आम्ही अगोदरच वारसाच्या अगोदरच म्हणजे उन्हाळ्याच्या अगोदरच त्यांना सांगितलं होतं का आमचं पाण्याची फार मोठी टंचाई तिसगामध्ये आणि तिजगामध्ये आम्हाला तळ भरून द्या ते देतो बनले परंतु एक सुद्धा दिला नाही आज जरी पावत आहे तर आमच्या तळ्यामध्ये एक सुद्धा पाणी नाही आणि त्या कारणाने आमचे शेतकरी बंधू आमचं पिण्याचाच प्रश्न मोठा आहे तर या शेतकऱ्यांच्या शेतीचा प्रश्नसुद्धा फार मोठा निर्माण झालेला आहे आणि त्यासाठी आज दादानी येऊन इथं निवेदन दिलं आणि या अधिकारी लोकांनी सांगितलं की आम्ही दहा दिवसासाठी जे प्रॉब्लेम आहे ते सॉल्व्ह करतो आम्ही आता नाही जर केलं तर दादांनी आम्ही सगळ्या शेतकरी वर्गाने सांगितलं आम्ही दहा तारखेनंतर नाही दिलं तर आम्ही मोठं इथं आंदोलन पाटबंधाऱ्या खात्यासमोर आम्ही करू असं आम्ही त्याला निवेदनशील देऊन आलो लागतो तरीही ही पाथर्डी तालुक्यातल्या माझ्या मतदारसंघातल्या बहुतांश गावामध्ये एक वरदान ठरणारी योजना आहे त्याचबरोबर पाथर्डी तालुक्यावर राहुरी तालुक्यातली देखील दोन तीन गावं आहेत आणि महाविकास आघाडीचं सरकार असताना आपण सातत्यानं जेव्हा जेव्हा मुळा धरणाचं पाणी ओवरफ्लोचं पाणी हे सातत्यानं पाथर्डी तालुक्यातल्या दुष्काळी भागाला देण्याचं काम केलेलं आहे मागच्या वर्षीपासून सरकार गेल्यापासून सातत्यानं नवीन सरकार मात्र या योजनेला पैसे देण्यामध्ये सहकार्य करण्यामध्ये कुठेतरी कमी पडते आम्ही मात्र भांडतोय सरकारशी जेव्हा आम्ही सरकारमध्ये होतो त्यावेळी आम्ही कुठलीही कमी या योजनेला कमी पडू दिलं नाही पण आता मात्र सरकारची भूमिका थोडी उदासीन या वाभोरीत सारेबद्दल वाटतेय मागच्या रोटेशनच्या काळामध्ये तिसरी जी मोटर आहे ती बंद पडल्यामुळे शेवटच्या टप्प्यापर्यंत पाणी पोहोचायला अडचणी आल्या होत्या आता देखील मुळा धरणाचं पाणी झपाट्यानं पाणी पातळीमध्ये वाढ होती आहे त्यामुळे वेळेमध्येच यांनी जर का पाटबंधारे विभागाने सगळी कामं तिथली जर पूर्ण झाली तर यावर्षी देखील ओवरफ्लोचं पाणी दुष्काळी भागातल्या या, या तलावांना देणं शक्य होणार आहे आणि मोठं जीवनदान तिथल्या शेतकऱ्याला मिळण्या त्या मिळण्याला मदत होणार आहे आणि म्हणून आम्ही आज इथल्या एक्झिक कार्यकारी अभियंत्यांच्या दालनामध्ये ह्या सर्व गावातले सरपंच असतील प्रमुख मंडळी पदाधिकारी आम्ही सगळे या ठिकाणी येऊन त्याचा आढावा घेतला मी स्वतः गोदावरी मराठवाडा पाटबंधारे महामंडळाच्या एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर त्यांच्याशी देखील चर्चेमध्ये आहेत की हे लाईट बिल भरण्याकरता जे पैसे असतील किंवा इथली तिसरी मोटर नादुरुस्त होण्याकरता जे काय प्रस्ताव इथून सातत्यानं पाठपुराव करून प्रस्ताव गेलेला आहे त्याचे पैसे उपलब्ध होण्याच्या दृष्टीनं आम्ही आज या ठिकाणी इथे येऊन त्याला निवेदन दिलेलं आहे तिसरी मोटर आठ दिवसात चालू करतो असं आम्हाला आश्वासित करण्यात आलेलं आहे आम्ही आठऐवजी दहा दिवस घ्या म्हटलं पण दहा दिवसानंतर जर तिसरा पंप चालू झाला नाही तर आम्ही इथं नगर छत्रपती संभाजी नगर महामार्गावरती रास्ता रोखो करण्याचा इशारा दिलेला आहे कारण की आम्ही पाचही वर्ष मी अत्यंत गांभीर्यानं या योजनेकडे बघत आलेलो आहे आणि याही वर वर्षी ओव्हरफ्लोचं पाणी इथं देण्यासाठी मी प्रयत्नशील आहे सरकारनी देखील सहकार्याची भूमिका ठेवावी आणि या दुष्काळी भागातल्या लोकांना सहकार्य करावं अशी आमची मागणी त्या ठिकाणी आहे वांबोरी चारी लाभार्थी तथा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष बाबासाहेब भिटे सुनील लवांडे राहुल गवळी ईश्वर कुसमुडे अशोक टेमकर रवींद्र मुळे अरुण पाबळे नितीन लोमटे संदीप साळवे नितीन लवांडे पोपट आभाड रफिक शेख राजेंद्र पाठक सरपंच इल्हे जालिंदर वामन विलास टेमकर यांनी आपल्या भावना व्यक्त करत वांबोरी चारीच्या कामकाजाप्रकरणी नाराजी व्यक्त केली पाटबंधारे विभागाचे अधिकारी तथा काम करणारे ठेकेदार वेगवेगळे कारणं दाखवत कामकाजात विलंब करतायत असाही आरोप केला धरण भरल्यानंतर अतिरिक्त पाण्यातून वांबोरी चारीमार्फत पंचेचाळीस गावांमधील एकशे दोन तलावात पाणी जमा होतं सिंचनासह पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लागण्यासाठी वांबोरी चारी महत्वाची आहे असंही आमदार प्राजक्त तनपुरे यांनी म्हटलंय सुहास जाधव सह शरद पाचरणे सी न्यूज मराठी राहुरी राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत कमी आणि भरपूर गेल्या वर्षांची परंपरा असलेल्या राजपाल मध्ये सूटिंग शर्टिंग साड्या जेंट्स लेडीज चिल्ड्रन्सवेअरचे भरपूर प्रकार चादर बेडशीट्स ब्लँकेट्स पिलो कवर्स पडद्याचे कापड का राजपाल सर्व काही मध्ये म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच राजपाल हो ना <laughs> राजपाल नवीन नगर रोड संगमनेर विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा